नमस्कार मंडळी, तर आज मी आलेले आहे माझ्या माहेरी. तर आज मी जाणार आहे शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. मी एक वर्षापासून इकडं आलेली नाही आहे. 1 ते 1.5 वर्ष झालं असं. सगळं चेंज झालेलं आहे इकडचं. ही इकडं आहे विहीर, तुम्हाला घेऊन चालले इकडं. बापरे, किती दिवसानंतर आले मी इकडं, सगळंच बदललं. ही तर पूर्ण मोसंबीचे झाड आहे. डोकून बघते विहिरीमध्ये. तू कधी आली होती इकडं?
मी बरेच दिवस झाले.
<laughs> तू पण नाही येत का?
नाही.
<laughs> बघा, केळीचे झाड आहे इथं. अगोदर पूर्ण केळीचा बगीचा होता, त्यानंतर मोसंब्या लावल्या. आता एवढेच झाड आहे केळीचे, अजून केळी नाही आल्या त्याला. चालून नाही आलो, खाली खूप चिखल आहे पाऊस पडल्यामुळं. हौद आम्ही लहानपणी ह्या हौदामध्ये आंघोळ करत होतो, है ना ग?
हो.
<laughs> है ना, आपण कसं आंघोळ करत होतो लहानपणी?
हो.
माझा भाऊ, मी आणि अजून एक भाऊ आहे माझा तो, आणि ही आम्ही सगळे ह्या हौदामध्ये आंघोळ करत होतो लहानपणी.
खूप मजा यायची.
<laughs> तर इथे तुरी लावलेले आहे, तुरी पण छान आलेले आहे.
बोर आले ग.
बोर आले आता?
हो.
बापरे, आता कस काय आले बोर?
काय माहिती.
बापरे, खरंच बोर आलेले आहे बघा इथं. <laughs> कोणाला खायचे असेल तर या. बापरे, गोड आहे का?
हो, गोड आहे.
गोड आहे? साठी ठेव काय. हे बघा, हे छोटंसं पेरूचं झाड आहे, त्याला पण खूप जांभळं लागलेले आहे, पण अजून कच्चेच आहे ते. आणि ही आहे भेंडी, भेंडीला मस्त फुलं लागलेले आहे. आता काही दिवसात भेंडी पण येईन याला.
काकडीला पण मस्त फुलं आलेली आहे आणि काही ठिकाणी काकडी पण लागलेली आहे.
किती उभी राहिली.
आले लगे झालं काय तोडायचं?
काय ग? नाही ग, तिकडे कर दिदे मांग भर.
मग तुम्ही चहा पण केली काय तिथं?
पाय मुंगे तसं मुंगे इकडून.
कधी केली चहा? दुपारी?
3 वाजता.
मस्त आहे तुमचं इथं चहा बिहा.
अगं मग पाऊस इकडे तिकडे पळायला दिदे, हे घरी जाऊन होत नाही ना.
हा, पाऊस आला रे थांबते का तुम्ही? बापरे, इथं लय मुंग्या झालेल्या आहे, मला लय डसल्या बरं. हे बघा,
हे बघा, हे बघा तिची
चूल पेटते का म्हणे?
हो ग, तवाच.
तवाच पेटते. हे बघा, त्यांनी इथं मस्त खोपी केलेली आहे शेतामध्येच. थोडा पाऊस आला की इथं येऊन बसायचं आणि पाऊस उघडला की परत मिरच्या ते तोडायला जायचं. घरी जायला यायला पुरत नाही, त्यामुळे त्यांनी मस्त सोय केलेली आहे तिथंच. एवढ्या मिरच्या आणून ठेवलेल्या आहे इथं.
ही भेंडी नाही दीदी तुम्हाला उद्याच्याला, खिरेनी मिरची नाही.
<laughs> दी मग तोडून तू. <laughs>
तोडून झाडा भरली.
नाही, तू दी तोडून. इथे माझ्या काकीचं त्यांचं मिरच्या तोडायचं काम चालू होतं. ती मला म्हणत होती तुम्हाला घेऊन जाय तोडून. सकाळपासूनच मिरच्या तोडायला आलेली होती ती. मिरच्या तोडायचं काम खूप बारीक राहतं. मिरच्या तोडायचं काम खूप बारीक असतं. एवढ्या मिरच्या तोडायला त्यांना पूर्ण एक दिवसच लागतो. आणि ह्या मिरच्यांना मिरच्या पण खूप आलेल्या होत्या, पूर्ण झाड गच्च भरलेलं होतं. सगळं बघून झाल्यानंतर मग मी आमच्यासाठी मिरच्या तोडायला चालले होते. हे बघा, त्यांनी हा माणूस उभा केलेला होता शेतामध्ये, रात्रीचं डुकरं वगैरे कोणी येऊ नये त्यामुळे. याला आमच्या इकडे बुजानं म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की कळवा. प्रिशू एकदा शेतामध्ये आली होती आणि त्याला बघितल्यावर प्रिशू खूप घाबरली होती. हे बघा, इथे मी मस्त मिरच्या तोडत आहे आमच्यासाठी. तिकडच्या हिरव्या मिरच्या तोडून झाल्यानंतर इकडं काळ्या मिरच्या होत्या, याची चटणी खूप छान लागते, त्यामुळे मग काही मी या मिरच्या तोडल्या.
हा खालून एक रस्ता आहे, दुसरं शेत आहे आमचं, याच्यावरती हा रस्ता आहे त्याचा. त्या रस्त्याच्या साईडना मस्त हिरवीगार झाडं झालेली आहेत.
आम्ही चाललो आता घरी. मिरच्या तोडल्या, भेंडी तोडली आणि खिरे पण होते, तर खिरे पण तोडले आम्ही इथं. आणि आता आम्ही चाललो घरी. खूप चिखल झालेला होता शेतामध्ये, आम्ही चपला पण नव्हत्या आणल्या, पूर्ण पाय चिखलाने भरले. प्रिशू घरीच होती, तिला घेऊन नाही आलो आम्ही इकडं, नाही तर तिने तर काहीच करून दिलं नसते, तर तोडून पण दिलं नसतं, खूप परेशान केलं असतं तिने, तर त्यामुळे तिला नाही आणलं. मी तर बऱ्याच दिवसाने आले नाही इकडं, बरंच चेंज झालं. मला येऊन इकडं 1-1.5 वर्ष झालं असेल तेव्हा आले होते मी. तसं यायचं काही कामच पडत नाही इकडं, तिकडं आलं का तिकडून तिकडंच जायचं, शेतात यायचं काही कामच पडत नाही. त्यामुळे रस्त्यात जाता जाता आता इथं एक देवीचं मंदिर आहे, तर आम्हाला देवीचं दर्शन पण घ्यायचं आहे. आता आषाढ महिना पण सुरू आहे, त्यामुळे मग आषाढ महिन्यामध्ये देवीचं दर्शन घ्यायला येतेच मी दरवर्षी, आणि या वर्षी पण आले, तर जाता जाता देवीचं पण दर्शन घेऊ. ही मक्का आहे रस्त्यामध्येच लावलेली आहे, पूर्ण तोंडावरती येते.
तर हे आहे त्या देवीचं मंदिर, लक्ष्मी आई आहे. आषाढ महिन्यामध्ये ह्या देवीची जत्रा पण असते, चतुर्थी झाल्यावर दुसऱ्या दिवशी. मी मस्त इथं देवीचं दर्शन घेतलं आणि घरी गेले.
प्रिशू घरी होती, मी तिला पहिली वेळेस घरी सोडून गेले. ती बघू आता काय म्हणते मला बघितल्यावर. प्रिशू <laughs> कुठे गेले होते मी? कुठे गेले होते? प्रीतीला बोलून आणलं का तू? काय खेळत होते तुम्ही इथं? काय खेळत होते तुम्ही? चहा चहा खेळत होते हो का?
प्रिशू मस्त खेळत होती घरी, ती माझ्या काकाची मुलगी आहे, तिच्यासोबत खेळत होती. इकडं बकऱ्या आहेत, तर प्रिशू मस्त बकऱ्यांना घास चारत होती. प्रिशू मस्त बकऱ्यांसोबत थोडं खेळली आणि आज आम्हाला घरी पण जायचं होतं, तर आम्ही जेवण वगैरे केले आणि आम्ही निघालो घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा. Bye bye.